आज आम्ही सगळे बघायला आलेलो आहोत एक कमाल कार्यक्रम. आर्याच्या भरतनाट्यम क्लासचं ॲन्युअल फंक्शन होणार होतं आणि लहान मोठ्या वयोगटातल्या बऱ्याच मुलामुलींचे डान्स आम्हाला इकडे बघायला मिळणार.
मी आज आलेली आहे सातारच्या शाहू कला मंदिरमध्ये आणि माझी बहीण भरतनाट्यम डान्सर असल्यामुळं, बरीच वर्ष ती शिकत असल्यामुळं तिचा इकडे कार्यक्रम होणार आहे. प्लस ती त्या कार्यक्रमाचं अँकरिंगसुद्धा करणार आहे. तर हा कार्यक्रम कसा आहे हे आपण या ब्लॉगमध्ये बघूया.
या कार्यक्रमाला मी पोचले त्यावेळी सगळे अजून प्रेक्षक जमायचंच होते, पण सगळ्या लहान लहान मुली त्यांची तयारी करत होत्या.
तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या नृत्याविष्कार या कार्यक्रमात. सर्व रसिक प्रेक्षक आणि आपल्या प्रमुख पाहुण्यांचं मनापासून स्वागत.
भरतनाट्यम या शैलीचा उगम दक्षिण भारतातल्या मंदिरांमध्ये झाला. ही एकल नृत्यशैली असून भरतमुनींच्या नाट्यशास्त्रावर आधारलेली आहे. या भरतनाट्यमचं सादरीकरण कर्नाटकी संगीताच्या साथीने होतं. या नृत्य पद्धतीवरती द्रविड संस्कृतीचा खूप परिणाम आहे असं आपल्याला दिसतं. तुम्हाला माहिती आहे का, भरतनाट्यम हा नृत्य प्रकार सगळ्यात पहिल्यांदा फक्त मंदिरांमध्ये परफॉर्म केला जायचा, पण मग नंतर नंतर राजदरबारामध्ये आणि मग रंगमंचावर सुद्धा हे सादर केलं जाऊ लागलं. पूर्वी देवपूजेचा भाग म्हणून देवदासीच फक्त देवळामध्ये हे नृत्य करत असत आणि मग अशा देवालयांना आणि त्या देवदासींना राजाश्रय मिळायचा. तंजावूरच्या चोल, नायक आणि मराठी राजांनी सुद्धा या नृत्यकलेला भरपूर प्रोत्साहन दिलेलं आहे. आता आपल्याला दिसलं ना की काही विद्यार्थी घुंगरू वगैरे घालून तयारी करत होते, पण भरतनाट्यमचे जे विद्यार्थी असतात ना ते सगळ्यात पहिल्यांदा घुंगरूच्या शिवायच नाचणं शिकतात. आणि ज्या वेळेला गुरुला असं वाटतं की आता आपल्या विद्यार्थ्याची पुरेशी तयारी झालेली आहे, तेव्हाच गुरु विद्यार्थ्यांकडून सलंगाई पूजा करून घेतात आणि मग त्यांना हे घुंगरू दिले जातात.
आणि त्याच्यानंतरच मग खडतर अशी मेहनत घेऊन या लोकांनी एकटीने तो पूर्ण कार्यक्रम करणं अपेक्षित असतं. म्हणजे 2-2.5 तासाचा एक कार्यक्रम एकटीने परफॉर्म करण्या इतपत त्यांची तयारी त्याच्यानंतर करून घेतली जाते आणि तो कार्यक्रम म्हणजे अरंगेत्रम हा केला जातो. अरंगेत्रम केल्यानंतरच गुरु आपल्या शिष्यांना इतर कार्यक्रमांमधून हे नृत्य करायची परवानगी देतात. तोपर्यंत आपल्या मनाने उगाचच वाटेल तिकडे स्टेजवरती जाऊन आपण असा भरतनाट्यमचा नृत्यप्रकार करू शकत नाही. अत्यंत प्युअर आणि पवित्र पद्धतीने ही नृत्यची जी पद्धत आहे ती सांभाळलेली आहे. या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे असे नृत्यप्रकार सादर केले गेले. त्याची एक झलक आपण बघूया. गाणी मला म्यूट करावी लागलेली आहेत, कारण यातली काही गाणी सिनेमामध्ये सुद्धा वापरलेली असल्यामुळं कॉपीराईटचा प्रॉब्लेम होत होता. आजकाल बहुतेक ठिकाणी हाच प्रॉब्लेम होतो. त्या कार्यक्रमाचं आहे तसं रूप तुम्हाला व्हिडिओतून दाखवावं अशी कितीही इच्छा असली ना तरीसुद्धा ते नाही होऊ शक्य होत. काय करणार?
यमाला लाथ मारली आणि मार्कंडेय ऋषी यांना अमर होण्याचे वरदान दिले. हीच गोष्ट आपण आपल्या पुढील नृत्यातून बघू. आपल्यासमोर नृत्य सादर होत आहे गणपती स्तोत्र.
तर मग कसा वाटला हा भरतनाट्यमचा कार्यक्रम? किती मेहनत घेतात ना हे सगळे विद्यार्थी त्यांच्या कला जोपासण्यासाठी. एक अशी कला जी आपल्या गुरुच्या अत्यंत शिस्तीमध्ये आपल्याला सांभाळायची आहे, वर्षानुवर्ष मेहनतसुद्धा घ्यायची आहे आणि मग कधीतरी आपल्याला अरंगेत्रम करून स्वतंत्रपणे तो कार्यक्रम परफॉर्म करता येईल. या विद्यार्थ्यांचं डेडिकेशन अगदी वाखाणण्यासारखं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि या व्हिडिओला लाईक नक्की करा. माझ्यासाठी नाही हं, पण या विद्यार्थ्यांसाठी.